राष्ट्राचा नमस्कार मी सुधा संग्रहालय मध आपलं सगळ्यांचं स्वागत धाराशिव येथे मराठा नेते मनोज जरांगे यांनी मुंबई आंदोलनाची आठवण करून दिली मराठ्यांनी मुंबई जिवंत केली असे सांगत जरांगेनी मुंबईतील आठवणी सांगितल्या मुंबईला दिलखुलास ठेवणारे मराठी आता दिल्लीला जाणार अशी घोषणाही त्यांनी केली आहे पाहुयात मुंबई सरदा तुम्ही एक चक्कर बघा त्यांचे बातचीत करस्ती का मुंबई जिवंत केली मराठीने विचाराने जिवंत एकही मायामाऊलीला त्रास दिला नाही माझ्या मराठी याला म्हणजे संस्कार मुंबईतल्या सामान्य माणसाला सुद्धा नाही कोणालाच नाही योग जंत तो तो बारशाला कठ्यात या कोमोरच कुणी बघून येत होतय एक माणूस आला नाव नाही तो म्हणला मग त्याचा काही व्यवसाय असं समोर आपल्याला माहित नाही काय असं त्यांनी सांगितलं पण मी नाही सांगत ते म्हणे मी आज पाहिलं नी बाहेर आलो मी परदेशात जातो दुसऱ्या राज्यात जातो पण मुंबईत आल्याच्या नंतर विमानतळावरून डायरेक्ट घरीच कोण होतो कोणाला माहिती आलं वेस्ट बेटोर पशी सांगायला सांगणार तो तू काय काय मागे ते मला गोष्ट सांगायला मला रावा ना हिंदी ऐक ऐकवत ते ते जमलं ते चेंदी मय हिंदी ते मला व्यासपीठाच्या खाली गेलं तिकडे जाताना बाथरूमला चाललो होतो मी त्या टायमात ते म्हणे मह्या दादाच्या पुढं नारळ चाल अस कवाच बघित नाही बाबा तर माणसं चाललेली एक नारळ ठरू नये बाबा मग बघ घेतलं म्हणे आणि नारळ तर काढले पण आता त्याला चाकूत लागले ना का पाहिला मी बघतो म्हणी खिडकी तू त्याने ऋतूडीत खालचं टाकित खालचं म्हणे ऋतू दोन लोकांना गज बस त्याला भाल्यासारखं बसलं त्यात घातलं म्हणे पाणी म्हणजे तेवढं सांगा लालो म्हणे मी एवढा आनंद झालो म्हणे त्या झाडावरचा अडाच कशी म्हणजे जे मुंबईला दोन गोष्टी माहिती होत्या नोकरीला जाण घरी त्यांना हे झालं याच्याही पलीकडे जीवनी त्या मुंबईतल्या काही बांधवाला बॅरेकेटला बांधल्या सोली लोक आढळण्यासाठी आहेत झोका बांधायला पाहिले तर बघितलं याचा आता झोका बोलतो दिन खुलास मुंबईला ठेवलं आनंदी मुंबईला ठेवलं मराठीचं पोरा आणि तो वापस म्हणून आपल्या राजाने आपल्यासाठी कुठं कुठं काय करून ठेवलं बघितलं पाहिजे नुसतं ऐकून उपयोग नाही एक दिवस आपल्या राजाच्या आपल्या राजाच्या पाऊलपणा आपल्या राजाचे पाय कुठं कुठं लागले की भूमी पवित्र झाली आपल्या भावाच्या भेटी होत नाहीत महत्त्वाचा सांगतो मुद्दा तुम्हाला आपल्या बापापासून आपलं लेब्रू जर दुरावलं हारलं आणि ते वीस पंचवीस वर्षाने त्या बापाला भेटावं कटोळून मिठल मारून दोघं आनंदात भेटते आपले भाऊ मध्य प्रदेशला आहेत राजस्थानला आहेत आपले भाऊ पाणीपानला आहे राज्यात आहेत आपल्या भेटी शंभर शंभर वर्ष होत नाही ती गाठी भेटी कार्यक्रमा दिवशी आपण होती आपण आई बापाला भेटल्यासारखं बाप लेखाला लेख बापाला बहीण भावाला मावशी काका चुलते एकमेकाला भेटल्यासारखे आपण राज्यातले मराठी एकमेकाला कडकडून एक, एक, एक दिवस मिठी मारू हरयाणातल्या भावाला आपण बघू हरयाणा आपल्याला बघल महाराष्ट्राला महाराष्ट्रातल्या भावाला राजस्थानचा भाऊ बघल मध्य प्रदेशच्या भावाला महाराष्ट्रातला भाऊ भेटल गोव्यात मराठी आहेत थे, त्या मराठ्यांना दिल्लीत एकत्र जमू आपण सगळे एक मोठा आपण आपल्या भावांचा कामिबाचा सोहळापूर्ण बंगावला आहे देव आपला बिहारमध्ये येत आपण उत्तर प्रदेशमध्ये येत बेळगाव कर्नाटकला आहे आंध्र प्रदेश तेलंगणाला आहे तामिळनाडूला तंजावर सारख्या ठिकाणी मोठमोठ्याले शिहर आपले बंगळुरू सारखे बसले आहेत तिथं आपण राज्यातल्या प्रत्येक भागात आपण मराठा समाज यंदा कुठंतरी देशाला माझा मराठा कळून द्या एकमेका भावांना मिठ्या मारून पन पन्नास पन्नास शंभर शंभर वर्ष नाही भेटी होत आपण कुठेतरी सणावाराला आपण कुठे नोकऱ्याला असलो तर आपल्या गावात यात्रा असली तर आपण नोकऱ्या सोडून यात्रेला यावं लागतं काही गावात तसा नियम लग्नाला पावणाऱ्या वेळेस सगळे जमतेत नसता तर आधा पाच पाच वर्ष भेटी होत नाही आता फोन एक म्हणून सोडून द्या पण ही परिस्थिती आता कोणालाच नाही ना आपले सगळे भाऊ येते सगळे जवळपास अठ्ठावीसला कमी भरणार नाही आपण ना अठ्ठावीस करोडच्या आसपास येत आपण देशात क्षेत्र एवढं नाही फक्त <स्थाथा> दिसत नाही आता जसे मराठी दिसली तसं दिसणं सुद्धा गरजेचं आहे असं उपयोग नाही आपल्या राजाने आपल्यासाठी कुठं कुठं काय करून ठेवलंय आपल्या राजाने ध्वज पवित्र पुढं तेजशी फडकतोय पुढं ठेवलाय आपण प्रत्यक्षात बघितलं पाहिजे जीवनातला नाही एक दिवस आपल्या राजासाठी आपल्या राजाच्या स्वराज्यासाठी आणि आपल्या भावासाठी आपल्या मराठ्यासाठी एक दिवस आपल्याला आपण सुरू केले सांगितलं नाही फक्त तारीख राहिली तारीख जरा लांब घेऊन ला, तर आपलं हे आधी डोक्यात माया या दोन्ही झाल्या मस्त फिरले तर फिरवे फिरले कोणी काय घ्यायचं नाही सगळं गाड्या वड्या नाही घ्यायच्या काय नाही तिकीट कमी आपलं फक्त तीन दिवसाच खायला घ्यायचं अधिवेशनाच्या म्हणजे सभेचे एक दिवस आधी तीन दिवस आधी बुक करायला सांगितले दाखवून तिथं तिथले मला डोले तट झाली तिची ते म्हणजे आव वाव वाव तू आव वाटी ठोके म्हणलं आव नाही आवच ते म्हणले इ सगळा देखील का गरावून फरावून दोन्ही ते दोन्ही लागतो म्हणून ते म्हणले काहीच बघून तो फक्त आहो म्हण आलोच आम्ही एकदा ना माझा मराठा एकत्र करू आपण दिल्लीचा दखा मागणी नाही मोर्चा नाही काय नाही काय नाही काय नाही तीन दिसाच खायचं घ्यायचं पिशी रेल का नाही डोक्याला तिथे देते नाय दिलं तर आपला साव हा करून भाकरी पावा यायच्या मुंबईला दमा दोन नव्हत्या भाकरीच नव्हल भाकरी चा हो <laughs> <laughs> नंतर काय म्हणायला लागले तुम्ही आधी खायला नाही मिळत नंतर मध्ये पार का नको क्रीम ती क्रीमच आहे भाक्रीम तिकडं इथ कलाव भाकरी ना <laughs> <गाए>, <laughs> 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 आपल्याला आपलं हरियाणा लय श्रीमंत मराठी आहेत बरं का आपल्याला हरियाणाचे मराठी एवढं मी तुकड्याला लागणार इतके श्रीमंत त्यांना काय शिचकडे दिल्ली लागेल तेवढं ला खायला दिले ते पण हिंदी नाही पडणार पण आपलं आपलं सावध आहे आपलं आपलं सगळं घ्यायचं तीन दिवसाचं तीन दिवसाचं ग्राउंड बुक करू एक आपल्याला सभेला म्हणजे अधिवेशनाला आणि एक आदल्या दिवशी पोट्टे जायचे झोपायचं पुढं तर पैठण ग्राउंडवर त्यासाठी ते ग्राउंड दोन्ही दिवस झोपायलाच घेतोय आपण सभेच्या अगोदरच्या दिवशी सभेच्या दिवशी आणि त्याच दिवशी नाही तर रेल्वे लागल्या दुसऱ्या दिवशी यायला लागतो झोपते पुढं तर तेच ग्राउंड सगळ्या झोपाय ते आता सगळं काय झालंय पोहायला पुढं जा म्हणलं का पुढं जाते त्यांना मला मागून तर मान्या ते म्हणते तुम्ही हो सगळ्या सगळं झालं पोहोचची गाडी कवाय तिच्यातून उतर तिच्यातून बसते पण तिच्यातच बसला अधिकारी माझ्याकडे येते मला ते म्हणत भाऊ येऊवर ते म्हणतो एकच काम करावं ते पोंगण्या बंद करा पोंगण्या काय पोंगाने कसे काय ते म्हणे असे लांब लाईन धरली आम्ही पाणी हातात धरले शेवट धरले पोळ ते म्हणजे काय ते म्हणजे ते काही होय पण आमचा एक एक कर्मचारी त्याच्यात मोदी घाली ते म्हणजे पळ टबा पळ टाबा म्हण दे करू ना यांना सगळं माहिती झालं रेल्वे जाते कुठून घरी येते ट्रॅपवर गेल्यावरती कुठं जाती आर धक्क्या हिच्या कामापासून कामापासून तू धरून यांना सगळं माहिती झालेलं त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही आता याच्या पलीकडं विनादाच्या पलीकडं सांगतो तुम्हाला समाज शहा करून सोडायचा हुशार करून सोडायचा कसं कस धरायचे कसं धरायचं इथपर्यंत समाज आणखी काय सगळे हुशार करून सोडायचे मी तो मागा तेच केले गाव कोठाऱ्यांनी गाव सावकारानी हुशार होऊ द्यायचा नाही हिशोब घेऊन द्यायचा नाही आपल्या घरातलं पत्र त्याच्या ते वाचायला म्हणजे आपल्या वेचारात ला मिळा लागणार आपण स्वतः हुशार व्हायचं काहीतरी म्हणतात ना जन्म शहाणी करून सोडायचं शिकवतोय मी हळूहळू मी ग्रंथ व्यवस्था सुरू केला ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा